मुंबई उपनगरात श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ स्पर्धेचा थरार वेगवेगळ्या 22 ठिकाणी सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच मुंबई शहरात शिवाजी पार्क येथे खो-खो स्पर्धा पार पडली. या स्पर्धेला मुंबईतील शाळांनी प्रचंड प्रतिसाद दिला. यात 12 वर्षाखालील गटात श्री समर्थ व्यायाम मंदिरने बाजी मारली, तर आर्यन हायस्कूल गिरगावला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. या स्पर्धा महाराष्ट्र राज्य शासन, मुंबई महापालिका आणि क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमाने व मुंबई पोलीस, मुंबई विद्यापीठ, SNDT विद्यापीठ व मुंबई शहर आणि मुंबई उपनगर येथील संबंधित क्रीडा संघटना यांच्या सहकार्याने कॅबिनेट मंत्री Mangalprabhat Lodha यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. मुंबई खो-खो संघटनेच्या मान्यतेने बृहन्मुंबई महानगरपालिका आयोजित क्रीडा महाकुंभ स्पर्धेत श्री समर्थ व्यायाम मंदिरने आर्यन हायस्कूल गिरगावचा 1 गुणाने पराभव केला. विजयी संघातर्फे संस्कार तोडणकर, रेतांक चिले, आदिक सोनक यांनी चांगला खेळ केला. पराभूत संघातर्फे हर्ष बिष्णोई वगळता अन्य कोणताही खेळाडू मैदानात टिकाव धरू शकला नाही. तृतीय क्रमांकाच्या सामन्यात अंजुमन इस्लाम संघाने लघुत्तम आक्रमणात लोटसचा पराभव केला. प्रथम आक्रमण करताना अंजुमन संघाने 0.41 सेकंदात पहिल्या खेळाडूला बाद केले. मात्र लोटस संघाला अंजुमन संघाचा एकही खेळाडू बाद करता आला नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने कॅबिनेट मंत्री Mangalprabhat Lodha यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. त्यांच्या या आयोजनाला मुंबईत सर्व ठिकाणी जोरदार प्रतिसाद मिळताना दिसत असून मुंबईकर या स्पर्धेचं कौतुकही करत आहेत.